नादाशिवाय ही गोष्टच नाही हो, कुणा कुणाची बी ताकद नाही सांभाळायची आणि पाळायची. मित्रांनो, इकडं बघा, तुम्ही बघू शकता, इकडं टॉपचं हत्यार आलेलं आहे. बैलगाडी क्षेत्रातला आपला बैल आज या प्रदर्शनला आलाय. कुठे गेले? हा, बबन दादा आलेले आहेत बऱ्याच दिवसात. तंबाखू खाणे मना आहे. बघा, आज प्रदर्शनावर काढलाय, काय भानगड?
प्रदक्षिणात काढला आता, गया बिया चालू केला.
वळूला चालू केलाय का?
गया पंधरा वीस गया झाल्या.
बर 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 हा हा हा.
पळवा बी चालू, गया बी चालू.
बर बर बर.
दोन्हीचा इन्कम पाहिजे. तर त्याला खायला घालायचं कुठलं बसून नुसतं.
नाही, बरोबर पाहिजे. नाही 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 नाही, आता गाई यायला लागलेत म्हणजे.
हो, पंधरा गाया झाल्या.
हम्म.
त्या वीस बावीस दिवसात.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातलं एक अ, जुनं जाणतं व्यक्तिमत्व बबन दादा लासुरने, नाव सांगायची गरज नाही, सगळी ओळखतात. आणि त्यांचा बैलाचं नाव सांगा.
रोमन.
रोमन. मित्रांनो, आपण आदत असताना दादांची मुलाखत घेतली होती, ती आज वळूला सुद्धा चालू केलेला आहे.
वळून चालू केला.
हा, आता किती पंधरा एक गाय काढलेत म्हणताय?
हो, पंधरा.
हे रत्नाचा मोबाईल नंबर सांगा आता.
पंच्याण्णव बावन्न सत्याऐंशी तीस पंच्याहत्तर.
हा. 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 बघा, रेतनासाठी चालू आहे.
बबन
गाव पत्ता सांगा तुमचा.
लासूर.
रासुरणे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आणि बबन दादांना आज हा बैलगाडी क्षेत्रातला टॉपला पाहणारा बैल वळूसाठी चालू केलेला आहे. बघा, मालक असला तर असा जातीवंत पाहिजे. बैल पळना म्हणून विकला नाही, आज वळूसाठी चालू केलाय. शर्यतीलाही पळतोय आणि वळूसाठीही आता रेतनासाठी चालू आहे. आजच्या या कटापूरच्या मैदानामध्ये अं, बैल आलेला आहे आणि रोमनला बघण्यासाठी सर्व मंडळींची गर्दी झालेली आहे. एक काळ होता बली बली मैदान गाजवलेले तिने, आज वळू क्षेत्रामध्ये त्यांना चालू केलेला आहे. असा बबनदादा लासुरणे यांचा रोमन.